मालेगावात 16 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली 16 वर्षीय तरुणी मालेगावच्या हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत होती. दिनांक 12/7/2025 रोजी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने तिला हॉस्पिटलच्या बाहेर नेत मोबाईलवर एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करीत बळजबरीने तिच्यावर अत्याचार केले. नंतर सदर तरुणी घाबरून तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिने तिच्या रूममेट्स मैत्रिणींना सांगितला. फोनवरून घरी सांगितला. नंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिने गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.